नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी साहिल shetkari raja YouTube आपलं सहर्ष स्वागत करतो. दिनांक सव्वीस नऊ दोन हजार पंचवीसचा मालेगावचा म्हैसचा बाजार आहे मित्रांनो. चला आपण पाहूयात कशा कशा टॉप क्वालिटीच्या म्हशी आलेल्या आहेत. म्हशीचे म्हशीचे काय भाव सांगितले
पंच्याऐंशी हजार.
का? पंच्याऐंशी हजार. दूध किती आहे म्हशीला?
आठ लिटर.
आठ लिटर. एका टायमाला चार, एका टायमाला कमी जास्त काही होऊन जाईल का?
एका टायमाला चार. मग होऊन जाईल ना.
तुमचा मोबाईल नंबर सांगा.
शहात्तर सहासष्ट वीस अठ्ठावन्न एकोणतीस.
एकदम जाफराबादी म्हशी मित्रांनो, टॉप क्वालिटीची पाहू शकता आपण. शेठ, आपका नाम काय?
मयूर गवळी.
मयूर गवळी. कुठले आहे तुम्ही?
चाळीसगाव चाळीसगाव.
चाळीसगावचे आहे का? म्हशीचे काय सांगितले?
तिचे पंच्याऐंशी हजार.
किती?
पंच्याऐंशी हजार.
पंच्याऐंशी हजार का? हा, मुर्रा आहे नाही?
हा, प्युअर मुरा आहे.
दूध किती आहे म्हशीला? आठ लिटर दूध आहे का? म्हशी गाडी पाळली का यायला?
नाही, काहीच नाही, काहीच नाही.
काहीच नाही का?
मध्ये पोटात आहे बच्चं तिच्या.
पोटामध्ये बच्चा आहे का? ठीक आहे, चला तुमचा मोबाईल नंबर सांगा.
त्र्याण्णव पंचवीस चौदा चौऱ्याण्णव सत्याहत्तर.
नाव काय तुमचं?
मयूर गवळी.
मयूर गवळी.
हा, चाळीसगाव.
चाळीसगावचे आहे का? बघूया एकदा मित्रांनो, मुर्रा मुर्रा जातीची म्हशी, टॉप क्वालिटीची म्हशी आहे ही. तुम्हाला का म्हशी खरेदी काय, दादांचा नंबर आहे, कॉन्टॅक्ट कॉन्टॅक्ट करा त्यांना.
नाही रे, एवढा टाइम माझा तू समज, एवढा तू समज मला. नाही नाही इकडे अण्णा म्हशी नाही नाही होत, नाही होत. नाही नाही माझं समज. अरे खरेदी नाही लक्ष्मी शपथ, खरेदी नाही त्यांची दोघींची खरेदी नाही.
या म्हशींचा व्यवहार चालू आहे मित्रांनो. या म्हैसा जातीच्या म्हशी या.
चलो बाबा. हा, मग जाऊन काय पाय विचारायला बरं राहतो तू. बोल ना भाऊ. तो एक दहा सांगतो, मी नव्वद सांगितलं, तू घेतो कशी? कोण एकदा तू तू मालक आहे, पण मी नव्वद सांगतो, घेतो कशी तू? घेतो कशी तू बोल. पंधरा दिवसाची कच्ची फक्त ही.
ही कच्ची का पंधरा दिवसाची?
पंधरा दिवसाची कच्ची ती.
म्हैसा नाही ना ही का? किती सांगितलं याची?
तिची एकदा.
एकदा.
जागता बघ, जागता बघ. तुम्ही एवढे चार चार पाच पाच सहा सहा महिने सांभाळत्या म्हशी, दोन पैसे भेटेल तुला. नाही होत पंच्याहत्तर. अरे आम्हाला बी तर बरं ब्याऐंशी घ्यायची का? नाही होत हो, नाही होत. म्हैस नाव पंधरा दिवसात येणारी म्हैस ना, पंधरा दिवसात कच्ची म्हैस. नाही होत, नाही होत पंच्याहत्तर. हे घे. अरे नाही होत तर नाही होत, नाही होत हो, नाही होत, नाही ते शाप. अरे नाही देतो, नाही रे. अरे नाही अरे नको आता तू. अरे मला नाही नाही, नाही खरेदी नाही. त्या बट्टालची पुरते का तुला? जा द्यायची यशानो.
दादा का हो, म्हशीचे काय सांगितले? म्हशीचे काय सांगितले?
पंच्याऐंशी हजार, पंधरा दिवसाची कच्ची.
पंच्याऐंशी हजार का?
हा, जाफराबाद.
जाफराबादी का? बरं, गुजरातचा माल आहे का?
गुजरातला एकच उरली जी.
एकच उरली का शेवटची? किती आणल्या त्या आपण आज?
बरं, हा मामा नाही होत सात, नाही होत सात. राहू दे ना, गरीब पोरा म्हशी शिकते, साडेवणीची म्हशी शिकते ना पंधरा दिवसात. साडेवणीची म्हशी शिकायची ना.
साड्या म्हणायला म्हणायला
पंच्याण्णव पेटीचीच म्हशी शिकायची पंधरा वीस दिवसामध्ये. म्हशी कवळी वगैरे ना.
देऊन टाक, जाऊ दे.
नाही होतो.
नवे म्हैस का हो?
काय रे भाऊ?
नवे म्हैस म्हटलं. कॉन्टॅक्ट नंबर सांगा तुमचा.
चौऱ्याऐंशी एकोणसाठ एकोणसाठ.
किती म्हशी आणल्या त्या आज?
नऊ.
नऊ का? नऊपैकी एकच आली काही?
नाही, एक उरली.
एक उरली का?
पंधरा वीसात अं, पैसे तुझे. नाही झाला का? बरं, एक वर्षी नाही होत, नाही होत.
काय नाही रे. ए गोपाल,
खरेदी हो म्हशीची, जंगलची खरेदी ना म्हशीची.
जंगलमध्ये व्हिडिओ मध्ये येऊ राहिला.
म्हैस काय नाही चालले तिला, मागून राहिले तिला.
जंगलमध्ये
हा, जंगलची खरेदी नाही म्हशीची.
जाऊ दे, जा, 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 जा.
म्हैसाना राजा म्हैसाना. बोला, बोल ना, कशी? नाही होत आला कमी, नाही होत.
दिल खुश मार.
पेटीचीच म्हशी गेलं पंधरा दिवसामध्ये. पाच पाच सात सात महिने सांभाळून तुम्हाला पैसे उरत नाही. अरे पाच पाच सात सात महिने सांभाळून पैसे उरत नाही तुम्हाला. इथे पंधरा वीस दिवसात पैसे उरेल तुझे. नाही द्यायची, मन मोकळा म्हणा द्यायची. माझं काय? पगली साधा इकडे राहतो मोबाईल घेऊन तुझ्या हाताने टाक.
गेला गोपाल.
म्हशीवर नजर मार.
किती महिन्याची गाभण ही?
दादा, ही चारची, ही सातशे.
ही सातची. काय सांगितलं हिंचे?
तिचे नव्वद हजार, हिचे पंच्याण्णव हजार रुपये सांगू.
हिचे नव्वद, हिचे पंच्याण्णव.
हा बघा म्हशी दोघं भारी म्हशी.
दूध नाही का मशीनना?
दोघीला दूध आहे ना.
तीन कमी.
किती लिटर दूध आहे?
तिला पाच लिटर येईल, आठ लिटर दूध आहे दादा.
अरे काय रे, अरे रे, अरे ऐंशीची म्हैस मागून दिली.
तुम्ही जाणार घेऊन रे.
अरे ऐंशीची म्हैस मागून दिली.
अरे सोडा सोडणार रे.
आता ते चार सोनारे सोनारे.
मायची शपथ आहे ना, आता तू सांग.
कशी? अरे जरा सांगा.
अय, बोला.
जा बरोबरची घ्यायची का म्हैस? आणि जा वहिनी. अरे घ्यायची नाही.
घ्यायचंच नाही, घ्यायचंच नाही.
नाही रे, नाही रे, नाही पुरत, नाही पुरत.
हा, काहीच नाही, एक रुपयाची नाही, एक रुपया सुद्धा नाही. हा, हा.
नाही रे, टोकरी रे.
नाही रे.
अरे पंच्याऐंशीची म्हैस पडेल ती मला. एकच उरेल म्हणून देऊ राहिलो मी. नाही
बोल लवकर, द्यायची बोल.
नेमकं नेमकं बोल.
चार म्हणजे कशी
बोलशील का तू मग?
तू बोल. जा रे बाबा.
बघ म्हैस, म्हैस पाय एक
चार म्हणजे चार म्हणजे चार म्हणायचे.
हे माझी समोर.
नाही, शपथ हो मायची.
बोल आप्पा. बोला ना.
हे बाबा.
साडे की साडे की
काय रे, काय आलं?
मामा
बस ताराचे चार म्हणजे चार.
हा मुद्दल नाही होते ना. मी सांगून दिलं या याच का विचार काय एक
देणार रे, जाऊ दे ना रे. काय
दिले मामा साहेब.
अरे रोजी वाले ना रे, अरे रोजी रोजी वाले ना रे.
ए आपा, ही गाडी कुणाची आहे रे?
आला हा आपली
हा इकडे रे. सोनं साडे छप्पनची घरात आलेली म्हैस सोनं साडे छप्पन
धीरे जाऊ दे ना यार, रोजी वाले म्हणजे काय हजार दोन हजार कमावणे काय कमवणार आहे? देणार आहे का?
साडे छप्पनची घरात आलेली म्हशी गाडा खाऊन विकू मी काय चावतो यार तिथे छोट्या मी तर
धीरे थोडा जाऊ दे ना ते दादा धीरे ते हजार दोन हजार
म्हशी चेक करायला जाऊ दे ना यार. निसर्ग सोड.
अरे हजार दोन हजार कमावणे थोडं ऐकणार आहे.
मला म्हशी चेक करायला जाऊ दे ना. साडे छप्पनची मला गाडा खाऊन विकणार आहे. कसं काय चावतो तू?
सोड.
नाही म्हणत सर.
हा एकच उरली काका, नऊ म्हशी नऊ, एकच उरली गाडीची म्हशी ती
नुपार म्हैस वड बाहेर.
जरा जरा देतो का आम्हाला?
द्यायची ना, गाडीची म्हशी ना, एकच उरली ती द्यायची ती
हो,
टॉप क्वालिटीची म्हैस आहे मित्रांनो, जाफराबादी.
चल लगेच चाललो तो आम्ही.
एकच. हे बघ करदात करू वगार करदात करू ना वाढी एक पाच एक दहाची म्हैस शिक ना.
एका महिन्याला म्हशी एक लाख तीस हजाराची रे. एक तीसला कमी नको कुणा पाडली, कमी नको कुणा.
म्हैस का हलकी का म्हशीवर नजर मार पहिले लागेल किती म्हैस खाली कवळी बघ म्हैस किती आहे,
वड मला म्हैस.
आणि सात महिन्यात
सात मोठी म्हैस आहे ना. ए जवानी तर बघ म्हशीची
एकाच महिन्यात पोता खाऊ फक्त. आता पाडली करेल अजून
बघा म्हैस मग तीन महिन्याची म्हैस तीन तीन चार चार महिने सांभाळते म्हैसच निघल, वस्तूच निघल ती.
घरचे दाजी आहे ते आपले.
हा थांब थांब चालू वर मग काय रे काका तुला हात तोडतो का रे मी रे?
गलत नको मागा. हा,
एकच महिन्याच्या अंदर म्हशी नाही.
एक रुपया कोणाला द्यायचा नाही हा भाऊ, काही विषय नाही. हा बस बोल भाऊ.
हात तोडतो.
तुम्ही नाव ठेवा मग बाकीचं पुरतं.
काही मी सांगू का?
पंधरा ते वीस दिवस कच्ची फक्त म्हैस. हा
रात्याची होणार कशी म्हणजे रेल्वे तिकीट बोल भाऊ, रेल्वे तिकीट, रेल्वे तिकीट बोल.
पेटीची म्हैस घेशील का? पेटीची घेशील का? सगळ्या जण म्हैस मागते, पेटीची म्हैस घेशील का?
तिरात्तरची म्हैस देतो का भाऊ?
नाही होत तिऱ्याहत्तर.
साठ रात्याची म्हैस देतो का? बातची बात देतो का?
पंच्याण्णवची म्हैस घेतोय का? पंच्याण्णवची घेतोय का?
म्हैस म्हैसच निघल
पंच्याहत्तरची म्हैस देतो का? बाकी
नव्वदची घेतोय का?
पंधरा ते वीस दिवस कच्ची म्हैस आहे.
तुझं बेलं घे मग आता. नव्वद नव्वदची नव्वदची
बाकी बात है, बाकी बात है.
हा बादची बाद एकच उरली
पुरती तुला
राहुल
ती, एकच
एक वनीची
ऐकून
एकच उरली ती बी शेवटची उरली ती गाडीची.
पुरती का? अरे साडेपट्टवाल रावण्या तुला, साडेपट्टवाल साडेपट्टवाल रावण्या तुला ठीक झाला म्हशीचा.
नाही रे नाही रे साडेपट्ट वाले रावण्यापूर आले रे. हा अरे खरं साडेपट्ट चीक बघ बरका नाही तू घरचा माणूस आहे, चीक जाऊ दे रे बघ बघ हे चीक.
ठीक बघ, लबाड धंदा नाही करत आपण आयुष्यात.
ते नजर मारली, विषय क्लोज आहे.
हा आयुष्यात लबाड काम नाही
घे नजर मारली.
एक वीस एक पंधराची म्हैस कच्ची म्हैस गाडीची म्हैस एकच उरली.
बस.
पाहिले मी.
त्या भाऊला
हा इमानदारीचं काम भाऊ आपल्याजवळ.
मग शब्द गेला तुझा. अहो, चेक करून घ्या कवळी पाडी ना.
एक दस की नहीं, मजाक की बात नहीं.
पसीना पोछले भैया.
जान पसीना छोड़ रे भाई. ऐसा मेरे रे
ठीक रे, तुम्हारे पास एक बीस की बेचते रे, एक बीस की,
व्यवहार नहीं कर रहे
बरोबर बरोबर
एक बीस की बिकना पाड़ी, एक बीस की बिकना पाड़ी. तू जंगलची म्हैस आहे, खायला पियाची म्हैस.
नव्वद की तू सांग ना मला.
हा, पंधरा ते वीस दिवस का
व्यवहार नाही तोडणार मी, व्यवहार नाही तोडणार.
बाकी बात साडदात्या बोललेले चिवडून खाऊ नका.
व्यवहार थोडा आपल्याला जुळवायचा व्यवहार. व्यवहार नाही तोडायचा. हा हो, साडेबाराची म्हैस विकून दिली.
ते बलटची म्हैस दे ना विषय.
नाही ना, अरे नाही होत, पुरत नाही भाऊ खरेदीला बी म्हैस.
सोड भाऊ, सोड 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 ना.
अरे जंगल मध्ये नाही भेटली म्हैस, जंगलची खरेदी नाही म्हैस, खरेदी नाही जंगलची.
याला नाही आता राहत, याला नाही आता राहत भाऊ. हिसाब कर,
एक बीसची म्हैस कशी, एक बीसची म्हैस
नाही रे.
मोठा गाव
खरेदी नाही पाडीची. हा, खरं साहेब, पंच्याऐंशी हजार रुपयाची म्हैस दिली नाही मागू राहिले चार गिरे, पंच्याऐंशीची म्हैस मागू राहिले.
ऐक ना तू. अरे ऐक अरे ब- सोड ना. अरे काय चिवडून खात आहे सांग ना दादा. हा, सोड रे म्हैस, सोड रे तू, सोड म्हैस सोड.
अरे खरंच भाऊ, मुद्दल मुद्दल अरे मुद्दल मुद्दल बी नाही होते, मुद्दल बी नाही होते म्हशीची मुद्दल.
हा टाका भाऊ, टाका टाका.
जंगलची म्हैस आहे. दहा दहा हजार रुपये खर्च आले.
या ठोकनवरची म्हैस घेतली. सोड सोड आता, सोड ना तो.
अरे लोकांना हजार दोन हजारचा विषय करे, हजार दोन हजारचा विषय करे यार.
सोड रे भाऊ.
म्हैस तर बघ रे, जातीची म्हैस ना ती.
तू म्हैस सोडता का भाऊ? सोडता म्हैस सोडता का?
जवानी जवानी म्हैस ना, लय कमी मागू राहिले तुम्ही म्हैस.
म्हैस सोडता का? म्हैस सोडता का?
सोडायची फक्त म्हैस.
म्हैस सोड.
पंच्याऐंशी मागू राहिले खरंच म्हैस.
मग एक मिनिट, तू
हे काय रे?
अरे नाही त्याची नाही यार.
म्हैस तर सोड रे.
आज तो बहुत ना.
या दोन वरची म्हैस घेतली, सोड.
अरे यार, दोनच.
बस आता बोलू नको, सोड.
भैया नाही होत.
सोड ते बेन ते बेन दे.
ए दादा घे, ए अरे नाही ए भाऊ घे.
सोड रे म्हैस, सोड रे.
मोहन बोले
अरे म्हैस मागू राहिले
अरे काय तुम्ही
अरे
यार काका,
चिवडून का?
मग ऐक रे. साध्या आणि संपल बात.
तुला तुझा बी शब्द होता.
अ तांबरे पंच्याऐंशीची भाऊला काही वर देते का तुला?
तू काहीच नको बोलू.
आणि नाही का माहिती तुझं बेन घे मग.
अरे यार, कळतं का ते लावण थोडी आहे.
असंच ना, असंच ना.
हा घे रे.
लावण नाही, पंधरा दिवस कच्ची म्हैस आहे.
ए, आम्हाला म्हणते आम्हाला म्हणते तुला मी रे पागल
सोडा हो, सोडा म्हैस सोड.
पंधरा दिवसाची कच्ची म्हैस आहे ना, पंधरा ते दिवस कच्ची म्हैस आहे ना.
तरी थोडा जाऊ सोड त्याला बांधमध्ये. हा निघत भैया तू निघला
माणूस तू तू बघतो तो.
ठेवली त्या
हा तू झटक्यात निघाला ना, झटक्यात निघाला
झटक्यात नको निघू, तुला द्यायची फक्त म्हैस.
हे घाणची बात ठेव.
हा, पंधरा ते वीस दिवसाची
मी तिला
घे तू
कच्ची.
सांगून दिला तुला वर काय बोलतोय का पण काका पंच्याऐंशीच्या वर बोलतोय.
दोन वरची म्हैस दे. दे रे, दे रे तू, तू दे रे.
अरे अरे बोली चांगलं नाही यार, आपकी मत. अरे अरे ते अरे नाही होत.
या तीन वरची म्हैस घेतली. सोड आता, सोड म्हैस, सोड सोड रे, म्हैस सोड.
हाय.
सोड रे भाऊ, सोड ना, सोड रे म्हैस, सोड ना.
अरे पंच्याऐंशीची केलं मी सांगितलं. वर काय बोलतोय का?
शेतकरी खरं लावणे करी शेतकरी पंच्याऐंशी हजार रुपये यार.
करू का करून जा ए भाऊ. तू समजदार आहे ना, कालू का काय बस.
मी भावनिक आहे, मी इमानदार माणूस आहे.
म्हैस ए भाऊ, अरे कालू का चिवडून उभे का त्याला नाही बाबा महत्व राहत रे.
माझ्यासारखा इमानदार माणूस कुठं भेटणार मी तुम्हाला.
अरे मागं
अरे काय बस, सोडणार सोडणार आहे भाऊ.
अहो नाही होत, पंच्याण्णव हजार रुपयाची म्हैस पडेल ती.
ए दादा सोड.
अरे यार, ती फक्त
डोकं दुखतंय माझं रे.
अरे एवढा मग शिकला तवानी जोर केला भाऊ. मी फरका आहे का? फरका आहे का मी? काहीच विषय सोडत नाही.
नाही स्वतः नाही होणार.
नाही नाही भाऊ सोड.
काय यार, तुझ्या तुझ्यामुळे शब्द तोडता येणार यार.
काय धंदा करतो? बाबा धंदा करतो का?
आम्ही धरेल म्हैस त्या
घे ना.
जवळ धंदा करतो तू.
भाऊ कर यार, तुम्हाला बोलून आला. म्हैस चार रुपयाची पडेल, एकच उरली ती शेवटची.
तू पहिलाच मी म्हैस
तर मेंटलचा आकार देतो पडायचं
पंधरा ते
दाखवला पाहिजे.
तर
वीस दिवसाची कच्ची म्हैस आहे,
पहिलीच मी म्हैस दाखवला.
एकच वेळेस तिकडे मसाला गाडा भाऊ निघतो का म्हशी?
पंधरा ते वीस दिवसाची कच्ची म्हैस. अरे काका, खरंच त्याला हात दे यार. तो बघ, तो माझ्या साडेवणीची म्हैस पडेल ती माहिती का?
गाडा भाऊ निघतो का म्हैस?
ये ना इकडे रे.
काय करणार?
पाच पाच सहा सहा हजार द्यायचा मशीनला. मेंटल जातीचा काढ राहते चांगले नाही.
बारीक म्हैस, सोनू बारीक म्हैस.
अरे भाऊ घरी तुझ्यासाठी ते दोघं माहिती मी खाली बस
अरे बारीक आहे ना म्हैस, काय देईल तुझं आम्हाला?
आणायच्या इकडं ये रे भाऊ इकडं. दो दो चार महिने काय भाऊ चालू गाडी कमी उतरे जाऊ.
किती लिहिलं आता ही?
हे सांगायचे सत्तर हजार रुपये, अठ्ठावन्न हजारचे मागताय.
हां,
युट्यूब मार्फत आले तर साठ हजार वगैरे देऊन टाकू आपण.
साडेआठ.
आणि इकडे वगैरे बिगर झालेले आम्ही कोरेगारी म्हैस देऊन टाकू आपण.
म्हैसाणा आहे ना?
हो ओरिजिनल आहे.
टॉप क्वालिटीची म्हैसाणा म्हैस आहे मित्रांनो, पाहू शकता.
जा त्यांना सांगू
एकदम टॉप क्वालिटीची म्हैसाणा म्हैस आहे.
आम्ही येशील का आम्ही?
काकाच्या हातात घ्या ना, किमता काढा ना बोलू.
नाव काय आप दादा, नाव काय आपलं?
सोनू गवळी चाळीसगाव, मोबाईल नंबर पंच्याण्णव एकसष्ट एकोणीस चौसष्ट पंच्याण्णव. काय नाही ना नाही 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 ती अरे खरेदी ताई मला ते दुधासाठी घेतली मी ती ती साठ राहता जाण्यावाला ते म्हैस मागत आहे चौसष्ट पासष्ट हजार.
नाही रे, सासऱ्याला आम्ही आम्ही नाही घेतली असते तुझी म्हैस, पण मग सासऱ्याला द्यायची. काय तुझं काय म्हणणं काय आहे?
शपथ विचार करा.
याचा व्यवहार चालू आहे का?
काय सांगतो सोनू तू?
तात्या एक मिनिट इकडे हे नाही बोल ना.
हा आमच्या लावणी नाही इकडे त्या भावाच्या.
नाही खरेदी नाही काका, तुम्हाला शब्द बघतो.
पहिले याचा फोटो काढ.
एक मिनिट योगेश, योगेश एक मिनिट इकडे.
इकडे हा, इकडे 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 फोटो इकडे काढ. अरे याचा फोटो काढ पहिले.
ए सोनू, ए करतो काय इकडं?
काय मागणी याच्यामध्ये या कमीची?
ए सोनू, ए ये ना इकडे ये ना. अ, तू येशील तर खरं ना.
सत्री म्हैस.
वरला भरशात, हा वरला पैसा भरशात का?
दलाली चिडतो यार बाबा. पासष्टची पण म्हैस नाही, त्रेसष्टचं मागायचं तर राहते नाही मग मी दुधासाठी घेतलं, मी तुला दिसलो कधी?
अरे दूध द्यायला पाहिजे, दूध देईल पाहिजे.
मी लागण म्हशी झालं नाही नाही. अरे मी साठ बासष्टची पण म्हैस नाही. हा योगा सांगणार आहे. नाही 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 राजकारण नाही बरोबर नाही. योगेश ऐक ना यार.
व्याज कमी दिले आता कसं झालं? काय काय मी काय वाढवा आपल्याला घ्यायचंय, मग कशाला करायचं?
अरे योगेश नाही नाही. अरे काय हजार दोन हजारचं नाही नाही.
थोडं ऐकत जा तू. अरे आम्ही इथं लय म्हशी जातो यार, एक म्हैस घेत नाही.
अरे लावून तर मी घेतली, तू लावून कोणता कोणती लावून कोणता नाही नाही साठ रेकी दिली नाही. अरे भाऊ दिली नाही तू रेकी याजवर बस जाऊ नाही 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 साठ रेकीची दिली नाही तर
अरे बारीक म्हैस येणार आहे तुझ्या का दांडगी तर राहिली असती.
अरे योगेश ऐक म्हणजे तू पैशाकडे बघत आहे. तू ऐक ना काय गोष्टी. अरे द्यायची नाही जाऊ नाही नाही दाबाचं नाही मग त्याच्या काय टॉप. बरं मी खोटं बोलू शकतो,
तू माझा व्यवहार आहे, तुझा माझा व्यवहार आहे, विचारत नाही काय
तू खोटं मी खोटं बोलू शकतो मी
काय मग ते बसून मला.
नाही साठ रेकी
सोनू भाऊ त्यांचे दावा ना मित्रांनो, ही चाळीसगावचे उत्कृष्ट असे म्हशींचे व्यापारी आहे.
हा इथला म्हशी नाही ताबडतोब सकाळच्या गाडीच्या सात म्हशी घेतल्या मी. नाही बरं तुम्ही सांगा, बोला बघ. नाही बोलायचं काम नाही काका आपल्याकडे. तुम्ही सांगा.
काय?
तुझी इच्छा मला.
काका, मी का तर दीडच्या म्हशी दिलेली नाही, दीडच्या म्हशी दिलेली नाहीये. हे आपल्या दोघांचा विषय आहे. नाही नाही, तशी नाही. आंध्राचं कमी कमीचं काम नाही. नाही, दीडच्या म्हशी दिल्या नाही.
ही सोन्याची आहे का?
तुमच्यासाठी विषय बरं. म्हशी होता, नजर मारा तुम्ही.
अरे मारेल
काय कमी आहे? त्या अग्रवालच्या आता घेऊन बघ, लाख लाख रुपये किमता सांगा म्हशींच्या. नाही नाही, तशी नाही. आंध्राला
काय आपलं?
यश गवळी.
कुठले आहे आपण?
चाळीसगावचे, गुजरातचा माल आहे.
गुजरातचा माल आहे का? मोबाईल नंबर सांगा आपला.
ब्याऐंशी झिरो आठ अठ्ठेचाळीस पंच्याऐंशी एकतीस.
ही किती महिन्याची गाभण आहे म्हैस?
नऊ महिन्याची.
नऊ महिन्याची गाभण आहे का? म्हशीची प्राईस किंमत काय?
तिची एक पाच.
एक पाच. व्यवहारमध्ये कमी जास्त होऊन जाईन का?
हा, होऊन जातो.
हिची काय?
ती पण नऊ महिन्याची, तिची एक लाखाचे.
ही एक लाखाला आहे का? हिच्यात पण कमी जास्त होऊन जाईन व्यवहारामध्ये.
कमी, हा, प्रत्येक मशीनमध्ये कमी जास्त.
हिचं काय आहे आणि?
ती आठ लिटर दूध दिलं.
आठ आठ लिटर दूध येईल एका टायमाला चार चार.
हां. हां.
किंमत काय हिची?
एक पाच आहे.
आणि जाफराबादी म्हशी ही?
ओरिजिनल आहे.
ओरिजिनल जाफरा आहे का? गुजरातचा माल आहे का?
हां, सर्व भावना.
गुजरातचा माल आहे. ही?
ती तोलावरची.
तोलावरची म्हणजे तीन चार दिवसामध्ये जाणार.
नाही, आठ दिवस घे.
आठ आठ दिवस घेईन का?
हम्म.
आणि हिची काय किंमत सांगितली?
एकवीस.
एकवीस.
हम्म.
हिची? त्याने.